नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 6172 क्विंटलची. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 150 क्विंटलची. किमान दर आहे 1100 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 11,232 क्विंटलची. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 151 क्विंटलची. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. बाजार समिती नाशिक जात आहे उन्हाळी, आवक आलेली 2780 क्विंटलची. किमान दर आहे 4500, 4500, 450 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये. बाजार समिती जुन्नर ओतूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8266 क्विंटलची. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. बाजार समिती भुसावळ जात आहे उन्हाळी, आवक आलेली 44 क्विंटलची. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3240 क्विंटलची. किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1242 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.